परमेश्वराची निर्मिती नसून ती माणसाची निर्मिती आहे. या एका गोष्टीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चिंतन मनन केलं आणि दोन पुस्तकं लिहिली. अस्पृश्य मूळचे कोण आणि शूद्र पूर्वी कोण होते ते सांगणं आता गरजेचं आहे. काय संशोधन केलं बाबासाहेबांनी? आणि भारतीय माणसं सिंधू नदीच्या कडेला रावट्या टाकून टोळ्या टोळ्या राहिलेले असताना परदेशातून काही माणसं या देशात आली, ते परके म्हणजे आजचे ब्राह्मण. ब्राह्मण ह्या देशातला वंश नाही. बामसेफ नावाच्या संघटनेनं डीएनएची चाचणी घेऊन डिक्लेअर केले की ब्राह्मण या देशातला वंश नाही. ते म्हणजे त्यांना कशाला पैसे खर्च केलाय? ते म्हणजे का दिसला की आपण त्याला ओळखतो, हे आपल्यातलं नाही. त्याच्या त्वचेला कलर वेगळा, आमच्या त्वचेचा कलर वेगळा, त्याची भाषा वेगळी, आमची भाषा वेगळी. ते घोड्याला अश्व म्हणतोय, आपण घोड्याला घोडाच म्हणतोय. त्याचं खाणं वेगळं, आपलं खाणं वेगळं. ते पेढा खातोय, आपण वेगळंच खातोय. असा परकीय आपल्या देशात आला बघतो तर सिंधू नदीला भारतीय माणसं रोळ्या टोळ्या रावट्या टाकून राहिलेले आहेत. आपल्यापेक्षा भारतीयांची संख्या जास्त आहे हे त्याच्या लक्षात आल्यानंतर त्यानं बुद्ध पूर्व काळामध्ये तीनच वर्ण तयार केले, एक ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य. शिका शिकवा हा व्यवसाय आपल्याला घेतला. आमच्यातला सांगितलं तुम्ही संरक्षण क्षत्रिय झाले आणि बाकीच्यांना सांगितलं लागेल ते आणून द्या. मी माझ्या भाषणामध्ये मुद्दाम सांगतोय मित्रांनो, आपण देश बौद्ध करायचा म्हणजे कुणाला केलं पाहिजे हे समजलं पाहिजे. बाकीच्यांना सांगितलं लागेल ते आमचे वैश्य झाले, पण क्षत्रियामध्ये दोन कुळं होती, एक सोमवंशी क्षत्रिय आणि सूर्यवंशी क्षत्रिय. सोमवंशी क्षत्रिय सत्तेत होते, ते राजे होते. सूर्यवंशी क्षत्रिय सत्तेत नव्हते. पण ब्राह्मण त्या सोमवंशी राजांना खूपच जातक लाजू लागले. राजे खवळले. राजे म्हणाले आम्ही ऐकतोय म्हणे, वाटतं ते सांगू नका. ब्राह्मण म्हटले आमचा जन्म तोंडातून झालाय, आमचा अवतार देवाचा आहे, आमच्या तोंडातून जे बाहेर पडलं पाहिजे ते झेललं पाहिजे, ऐकलं पाहिजे. सोमवंशी राजे म्हटले आम्ही ऐकू पण वाटेल ते ऐकणार नाही. या सांगण्यावरून आटीवर वाद एवढा विकोपाला गेला.